आपण प्रत्येकाला वाटतं ना की आपल्या कुटुंब निरोगी राहावं, आपल्या घरातली माणसं चांगली राहावीत. आता यांच्यासाठी आपण खूप साऱ्या गोष्टी करतो, भविष्याची तजवीज करून ठेवतो, खूप साऱ्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करून ठेवतो. परंतु आपल्याकडं आधीपासून म्हटलं जातं की आपलं जे आरोग्य आहे ना, हीच आपली खरी संपत्ती आहे. तुम्हाला विशेष वाटेल, 2020मध्ये कोरोनाच्या पिरियडनंतर immediately Indian Council of Medical Research यांनी एक संशोधन केलं होतं आणि या संशोधनच्या अंती असा रिझल्ट समोर आला की आपल्या समोर दिसणाऱ्या प्रत्येक 10 लोकांच्या पाठीमागं 3 लोक आजारी आहेत, ज्यापैकी एकाला डायबिटीजचा आजार आहे, एकाला हार्ट डिसीज आहे कोणता तरी, आणि एक आहे जो की हायपर टेन्शनमधून सफर करत आहे. कोरोनाच्या पिरियडनंतर या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण ज्यावेळेस मांडलं जातं, याची 90% उत्तरं ही तुमच्या आहारामध्ये जातात. आपल्यापैकी बरेच जण स्वतः मार्केटमध्ये भाजीपाला खरेदीसाठी जात असतील, परंतु मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्ही कोणत्या गोष्टी बघता? मार्केटमध्ये गेल्यानंतर पहिली गोष्ट बघितली जाते की आपल्याला उत्तम दर्जाची आणि चांगली भाजी कुठे अवेलेबल होते. याच्यासोबतच भाजीवरती कोणताही स्पॉट नको, दिसायला कवळी असायला हवी. खूप सारे पॅरामीटर्स आहेत जे की आपण लावतो. शिवाय आपल्या आवडीनुसार आपल्याला हवी ती भाजी प्रत्येक सीझनमध्ये मिळायला हवी असा अट्टहास प्रत्येकाचा राहतो. परंतु सगळ्याच भाज्या सगळ्याच सीझनमध्ये करणं शक्य आहे का? बरं, ज्या होत जर असतील तर अशा वेळी त्यावरती खूप साऱ्या रसायनांचा, कीटकनाशकांचा मारा केला जातो आणि एवढ्या सगळ्या फवारण्या केल्यानंतर तयार होणारं जे काही प्रोड्यूस आहे हे मार्केटमध्ये आणलं जातं. आपल्यापैकी प्रत्येक जणाचा प्रत्येक व्यक्ती ठरलेला राहतो. आपण कपडे कुठून खरेदी करणार, आपला फॅमिली डॉक्टर ठरलेला आहे, ज्वेलरीज कुठून खरेदी करणार, इव्हन सगळ्या गोष्टी सगळ्या बाबी ठरलेल्या आहेत आणि याच्यासाठी लोक ठिकाणंही ठरलेले आहेत. परंतु भाजीसाठी असा कोणी व्यक्ती ठरलेला आहे का आपला? प्रत्येक वेळी भाजी देणारा व्यक्ती बदलतोय आणि यामुळं आपल्याकडे येणारी भाजी आणि त्याच्यासोबत येणारा केमिकल रेसिड्यू हा सुद्धा बदलतोय. कोणीच भाजी फक्त स्वतःसाठी खरेदी करत नाही, तर आपल्या कुटुंबासाठी खरेदी करतो आणि कुटुंबामध्ये लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांचा समावेश होतो. तर आपल्या कुटुंबाला जर निरोगी ठेवायचं असेल, रसायनांचा मारा हा आपल्या शरीरावरती त्याचा परिणाम होऊन द्यायचा नसेल, तर मात्र आपल्याला स्वतःच्या कुटुंबाला लागणारी जी भाजी आहे ही स्वतः पिकवायला हवी आणि यासाठी ही कशी पिकवायची हे तंत्रज्ञान पण समजून घ्यायला हवं. भाजी कशी लावली जाते याच्यापासून भाजीचं नियोजन कसं, सीझनल कसं नियोजन करायला हवं, कोणत्या ऋतूमध्ये कोणती भाजी खाणं योग्य आहे, ती कशी लावायला हवी, बियांपासून कोणत्या भाज्या, रोपं तयार करण्याची पद्धती काय, खतांचं नियोजन कसं, पाण्याचं नियोजन कसं, सेंद्रिय पद्धतीनं कीड नियंत्रण कसं करायचं, रोगांवरती आपल्याला नियंत्रण कसं घेता येऊ शकेल, या गोष्टी जाणून घेण्यासाठी आज चॅनलला सबस्क्राईब करा. ट्यून राहा SILC सोबत. धन्यवाद.